हॅलो मैत्रिणींनो, Navi Disha चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपल्या जीवनात कितीतरी अशा सवयी आणि गोष्टी असतात की ज्या नकळत आपल्या हॅपी लाईफमध्ये भर घालतात. पण एक वेळ अशी येते जेव्हा लक्षात येतं की आपल्या आयुष्यात खूप काही असं पण चाललं आहे जे चालायला नको आहे. तेव्हा समजून घ्या की आता वेळ आली की काही गोष्टी आयुष्यातून काढून टाकायला पाहिजे. एकदा काही अनावश्यक गोष्टी दूर केल्या ना की आयुष्यात फक्त अर्थपूर्ण आणि आवश्यक गोष्टी उरतात आणि तेवढंच आपलं खरं सुख देणाऱ्या गोष्टी असतात. मी स्वतः माझ्या आयुष्यातून खूप काही गोष्टी आधीच काढून टाकल्यात आणि मला वाटतं तुम्ही हा अनुभव एकदा नक्की घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळची सुरुवात आणि फोनची सवय. म्हणजे तुमची सकाळ कशी जाते ना याच्यावर तुमचा दिवस पूर्ण अवलंबून असतो. आपल्यातली बरीच लोकं सकाळी उठताच फोन हातात घेतात आणि 10 मिनटं फोन पाहीन असं म्हणून पूर्ण 1 तास कधी जातो ना ते पण समजत नाही. ही सवय बदलणं ना कठीण वाटतं पण अशक्य नक्कीच नाही आहे. सकाळी उठल्यावर कमीत कमी 1 ते 1.5 तास फोनला हात लावू नका. हा वेळ फक्त स्वतःसाठी द्या, आपल्या मेंदूसाठी द्या आणि शरीरासाठी द्या. विश्वास ठेवा, हा बदल तुम्हाला खूप छान फील करवतो. दुसरं म्हणजे तुम्ही दिवसभर काय कन्झ्युम करता. कन्झ्युम करणं म्हणजे फक्त खाणं पिणं नाही हां. दिवसभर तुम्ही कोणते विचार मनात येऊन देता, कशा प्रकारचे लोक सोशल मीडियावर फॉलो करता, कशा प्रकारची माहिती मेंदूमध्ये भरता, हे सगळं तुमचं मन बनवतं. या डिजिटल जगामध्ये ना फिल्टर करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की जर तुमचं लक्ष इतर लोक काय करतात, कसं जगतात, कुठे फिरतात, काय खरेदी करतात याच्याकडे तुमचं लक्ष राहिलं तर तुम्ही स्वतःसाठी प्रेरणा कशी निर्माण करणार, कसं स्वतःसाठी मोटिवेशन मिळवणार. रोज किमान अर्धा तास तुम्ही चांगली पुस्तकं वाचा, मनाला अर्थपूर्ण गोष्टी द्या, त्याच्यामुळे तुमच्या मनाला मोटिवेशन मिळत राहील आणि काहीतरी करून दाखवण्याची जिद्द तुमच्या मनात तयार होईल. मी नेहमी सांगते की आपण रात्री झोपण्यापूर्वी दुसऱ्या दिवसाची टू do list बनवा. पण लिस्ट बनवणं म्हणजे ती फक्त बनवणं असं नाही आहे, तर योग्य पद्धतीने बनवणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला वाटतं आपण दिवसभरात खूप काही करू शकतो आणि उगाच मोठी लिस्ट बनवतो, मग अर्धी कामं होतात आणि अर्धी कामं होत नाहीत आणि मग आपण डिमोटिवेट होतो. त्याच्यामुळे फक्त सुरुवात 2 ते 3 कामांपासून करा जी खूप महत्त्वाची आहेत. बाकीची तर कामं ऑटोमॅटिकली आपण करतोच आणि जी 2 ते 3 कामं तुम्ही लिस्टमध्ये लिहिली आहेत ती महत्त्वाची कामं पूर्ण करून घ्या. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातला अनावश्यक पसारा कमी करा. आपण घरात कितीतरी गोष्टी साठवून ठेवतो ज्या काही आपल्या रोजच्या वापरातल्या नसतात. आपल्याला कधीतरी कामं येतील असं विचार करून आपण बायका बऱ्याच गोष्टी घरामध्ये साठवून ठेवतो आणि कधीकधी तर ना काहीच वापरल्या जात नाही.
त्याच्यामुळे ना आयुष्य हलकं जर आपल्याला करायचं असेल तर आपलं घर स्वच्छ ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. अनावश्यक गोष्टी दूर करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे जे कोणत्या गोष्टी तुम्ही वापरत नाही आहे त्या गोष्टी कोणाला तरी देऊन टाका, दान करा किंवा ज्याला त्याची गरज आहे त्याला द्या, किंवा मग कोणालाही द्यायचं नसेल तर त्या फेकून द्या. अजून एक गोष्ट म्हणजे नाही म्हणायला शिका. आपली एनर्जी वाचवण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आपली एनर्जी जर वाचावी आणि प्रोडक्टिव्ह गोष्टींसाठी यूज व्हावी असं तुम्हाला जर वाटत असेल ना, तर हे शिकणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक काम, प्रत्येकाची अपेक्षा पूर्ण करणं हे आपल्याला सगळ्यांना शक्य नसतं. त्याच्यामुळे बाउंड्री सेट करा. तुम्हाला जे तुमचं मेन काम आहे, जे तुमचं ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही जे प्लॅनिंग केलं आहे त्याच्या अकॉर्डिंग जर का अचानक कोणी एखादं काम सांगितलं, जर तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही डायरेक्टली त्यांना चांगल्या शब्दांमध्ये नाही म्हणू शकता. हे शिकायला थोडासा वेळ जाईल. मी सुद्धा नो म्हणायला शिकायला खूप वेळ घेतला, पण याच्यामुळे माझं जीवन हलकं झालं आहे. पैशाच्या बाबतीत ना योग्य मानसिकता ठेवा. आपण काय करतो, छोटे छोटे फालतू खर्चामुळे ना मोठ्या गोष्टीत इन्व्हेस्ट नाही करू शकत. कधी अचानक डीमार्टला गेलो तर जिथे 2000मध्ये किराणा होणार होता तिथे 5000 खर्च करून येतो. त्यामुळे अगोदरच लिस्ट बनवून ठेवा की कोणत्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. आणखीन एक, काहीही खरेदी करताना, जेव्हा मोठी गोष्ट तुम्ही खरेदी करता, ती खरेदी करताना 15 दिवसाचा स्वतःला वेळ द्या. जर का ती खरेदी करण्याची इच्छा तेवढीच राहिली तरच ती 15 दिवसांनी तुम्ही खरेदी करा. बहुतेक वेळा आपली ती इच्छा आहे ना आपोआप निघून जाते, मग आपल्याला ती गोष्ट महत्त्वाचीच वाटत नाही. त्याच्यामुळे मग आपले पैसे वाचतील आणि आपल्याला योग्य ठिकाणी ते पैसे खर्च करता येतील. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात. प्रॉब्लेम्स येणं चुकीचं नाही आहे, पण त्यांना जर का डोक्यात धरून कायम ठेवलं तर ते चुकीचं आहे. स्वतःशी तुम्ही बोलायला शिका, आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवायला शिका. नकारात्मक विचार ना वेळेत बदलता आला पाहिजे. आपले नकारात्मक विचार पॉझिटिव्हमध्ये कसे बदलायचे ना, त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे बघायला मिळेल, तो नक्की पहा. आपण नेहमी तक्रारी किंवा गॉसिपिंग किंवा इतरांच्या लाईफसोबत आपल्या लाईफची कंपॅरिझन करतो. हे सगळं आपलं मन खराब करतं. त्याच्यामुळे जे काही आपण असं कंपेअर करतो किंवा ज्या व्हॉट्सॲप ग्रुपमधून तुम्हाला अशा वाईब्स येतात ते त्यांना लगेच टाटा बाय बाय करा. पुढची गोष्ट म्हणजे नातेसंबंध. फक्त मनापासूनचे जे नाते आहेत ना तेच सांभाळण्याचा प्रयत्न करा. बाकी काही नाती फक्त जबरदस्तीने निभावली जातात आणि तिथे फक्त आपलं कर्तव्य पूर्ण करायचं असतं. फार इमोशनली त्यांच्यामध्ये कनेक्ट व्हायचं नसतं. त्यामुळे काय होतं, अशा नात्यांमध्ये ऊर्जा आपली जाते आणि आपल्याला समाधान पण मिळत नाही, कारण ते लोक आपल्यापासून कितीही केलं तरी खुश नाही राहत. त्यामुळे तिथे जास्त कनेक्शनच ठेवायचं नाही.
जिथे आपलं जास्त कनेक्शन होत नाही त्यांच्याशी, तिथे स्वतःला जबरदस्तीने गुंतवायचा प्रयत्न करूच नका. त्याच्यामुळे तुमचा वेळ उगाच वायाला जातो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळं काही कंट्रोल करण्याची सवय असते ना, ती सोडा. आपण सगळं कंट्रोल नाही करू शकत. मुलं, घर, परिस्थिती हे सगळं कंट्रोल करण्याची गरज पण नाही आहे. कधीकधी स्वीकार करणं हे योग्य असतं. कारण की मुलं किंवा त्यांचा अभ्यास किंवा कोण काय वागणार, कसं वागणार, हे सगळं जर का आपण ठरवत बसलो ना, तर ते कधीच तसं शक्य होत नाही. आज मी ज्या या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या ना, ते मी माझ्या आयुष्यात केलेले बदल आहेत आणि हे बदल करून माझं आयुष्य स्थिर, शांत आणि मजबूत झाले. मी स्वतःला समजून घेतलं, स्वतःशी बोलायला शिकले, डेली माझी डायरी लिहायला शिकले, स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न केला. अजूनही मी करते आहे स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनण्याचा प्रयत्न. इतर लोक काय म्हणतात ना, याची काळजी मी आता करत नाही आणि माझं जीवन खऱ्या अर्थाने मी जगत आहे. तुम्हीही तुमचं आयुष्य फक्त चांगलं नाही तर सर्वोत्कृष्ट बनवा.
तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःचं बेटर व्हर्जन बनत राहा.